नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज गव्हाचा पीठ आणि रव्यापासून मी पौष्टिक असा एक पदार्थ बनवणार आहे. तर चला आपण सुरू करूया. तर मी ह्याला तूप घेतलेलं आहे. तूप मी लागेल तसं ह्यात ओतून घेणार आहे कढईमध्ये. आपल्याला रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही भाजून घ्यायचं आहे. तर हे अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि हे रवा आहे. तर दोन्ही मिक्सच करून मी भाजून घेणार आहे. तर मी तूप आता गरम करून घेतले आणि 2 चमचे तूप आपल्याला पुरलं नाही, तर आणखी मी 3 चमचे तूप टाकून ह्यात घेते. लागेल तसं तूप ओतून छान असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा. तर बघा, रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही पण किती छान असं भाजलेलं आहे. बघा, एकदम पूर्ण रवा असं झाले, गव्हाचं पीठ वापरले असं सुद्धा आपल्याला ह्यात वाटत नाही. तर आता ही मी कढई खाली उतरून घेते. आता दोन्ही अर्धी अर्धी वाटी एक वाटी झालेला आहे. आपण गूळ विरघळून घेऊया. तर मी गूळ 1 वाटी घेतले. तुम्हाला गोड किती खायचा आहे त्याच्या अंदाजानं तुम्ही गूळ घालू शकता. आता ह्यात मी थोडंसं पाणी ओतून घेते. आता गूळ आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा. तर बघा, आता पूर्ण गूळ विरघळलाय. मी 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे. गूळ छान असा विरघळला. मी एका साईडला ओतून एका साईडला ठेवते आणि आपली मगाशी जी रवा आपण भाजून घेतलेला आहे त्याची कढई वर ठेवते. आणि हे जे गूळ आहे ते चाळणीनं चाळून मी ह्यात ओतून घेते गुळाचं पाणी. म्हणजे घाण खडा खुडा सगळं पूर्ण ह्यात राहतंय खाली. तर हो का, बघू शकता असं घाण राहते, त्याच्यामुळे मी गूळ तसा टाकलेला नाही. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस खाली चालूच आहे, बारीक गॅस चालू आहे. विलायची आणि जायफळ ह्यात टाकून घेते. तर छान असं एकजीव पूर्ण शिरा मी केलेला आहे. तर आता एका वाटीमध्ये काढलेला मी एका प्लेटमध्ये ह्याला पलटी करते. तर बघा, हे आजचा पदार्थ बनवलेला पौष्टिक असा आहे आणि गूळ गव्हाचं पीठ वापरून आपण बनवलेला शिरा आहे गोडाचा. मस्तपैकी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलाय. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.